नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. आजची नवीन दिवसाची नवीन अशी आपली सुरुवात आहे मैत्रिणी. छान असं हे बघा मस्तपैकी वातावरण आहे आपल्या घराजवळ. सकाळची वेळ आहे आणि म्हटलं चला आजचं आपला सकाळचा काय मेनू आहे, आपण आज काय बनवणार आहोत ते, तर ते आपल्या मैत्रिणीला सांगावं. तर मैत्रिणींना आज मी बनवणार आहे मस्तपैकी असा दोडक्याचा आपला एकदम गावठी पद्धतीने आपला ठेचा, दोडक्याचा ठेचा. तर चला आता आपण किचनकडे जाऊया आणि मस्तपैकी आपण दोडक्याचा ठेचा रेसिपी आज बघणार आहोत. तर मैत्रीण आपण आलेलो आहे किचनमध्ये आणि आता दोडक्याचा ठेचा बनवायचा म्हटलं हे इथे मी 2-4 दोडके घेतले, ते चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याचे मी जरा वरची जे काही शिर असते ती काढून घेणार आहे आणि 2-3 कांदे घेतलेले आहे ते, कारण ठेचा म्हटल्यावरती कांदे तर लागतातच, तर कांदे घालणार आहे. आणि हे बघा इथे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा मी ठेचा बनवून घेणार आहे. तर चला आता सर्वप्रथम मी आपल्या इथे दोडक्याच्या जरा शिरा काढून घेते मैत्रिणी. तर हे बघा असे साईडने जरा आपले दोडके मागून पुढून कट करून घ्यायचे आपल्या सुरीने आणि जी काही ही साल असती ना ही शिर, तर ही आपण हे बघा असं याच्या साहाय्याने अशी शिर काढून घेणार आहे. तर पटपटपट सगळ्या दोडक्यांची मी अशी शिर काढून घेते मैत्रिणी. काही एक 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 शिर असती, पटपट होतो आणि छान आपला गावठी गावरान पद्धतीने मी आपला दोडका बनवणार आहे अगदी कमी साहित्यामध्ये. तर सगळे दोडके असे मी कट करून घेते आणि यांच्या शिरा अशा पटपट काढून घेणार आहे आणि नंतर हा दोडका मी आपल्या किसणीने किसून घेणार आहे मैत्रीण. पटपट अशा शिरा आपण काढून होतात. हे बघा दोन दोडके झाले पण सोलून. कारण हा दोडक्याचा ठेचा मैत्रीण खूप छान लागतो, कारण आहे ना जास्त कोणी दोडका खात नाही दोडक्याची भाजी आवडीनं, परंतु पातळ रस्सा भाजीपेक्षा आपण ठेचा हा आवडीनं खातो. हे बघा आता मी सगळं हे शिरा काढून घेतलेलं आहे ते पटपट आपल्या याच्या आणि हे आता मी ताटामध्ये जरा आपल्या किसणीने हे दोडके किसून घेणार आहे मैत्रिणींनो. हे बघा एकदम पटकन किसून आपले दोडके होतात किसणीच्या साहाय्याने. अशी किसणी घेतलेली आहे आणि ते पटापट असं काही जण आहे ना खलबत्ता असतो ना आपला छोटासा, त्यामध्ये दोडका ठेचून पण घेतात, परंतु माझ्याकडे आहे किसणी आणि ह्या किसणीने पटपट अशी किसून पण होतात ते, म्हणून म्हटलं चला आता आपण किसणीने किसून घेऊ किंवा पाट्यावरती पण ठेचून केला जातो हा ठेचा. अशा पद्धतीने मी किसलेला आहे मैत्रिणी. तर छानपैकी आपला असं किस होतंय. आता चला मी पटपट सगळं दोडके किसून घेते.
इथे माझा हे बघा छानपैकी आता दोडका पण किसून झालेला आहे. एवढा आपण दोडका किसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता मी इथे कांदा कट करते, कारण ठेचा म्हटल्यावर कांदा लागतोच आहे. असं पटपट पट जरासे कांदे पण मी कट करून घेते. तर आपण 4 दोडके आणि 3 कांदे मैत्रिणी घेतलेले आहे ते. तर आता माझा इथे कांदा पण कट करून झालाय. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये की नाही हे बघा असा छान इथे माझा कांदा पण एवढासा कट करून झालेला आहे मैत्रिणींनो. आपण एवढे 3 कांदे घातलेत आणि 4 दोडके. त्यानंतर हे बघा आता ह्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर एवढं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतोय. आणि हे आता मी जरा वाटण करून घेते. एवढे सारे घातलेले आहे जास्तची कोथिंबीर याच्यामध्ये. एवढं आपण वाटण करून घेऊ आणि आपलं ठेच्याला सुरुवात करू. मी इथे आता आपली हे बघा कढई तापाय ठेवलेली आहे आणि एक ओगळीभर तेल टाकून घेते. आणि तेल टाकून झाल्यावरती आपण आता कढईमध्ये टाकणार आहोत एक कांदा परतवायला. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा आपण कांदा परतून घेऊ. तर आपले 4-5 मिनिट कांदा परतण्यासाठी लागणार आहे मैत्रिणींनो. आपण वरतून थोडंसं ठेच्यामध्ये मीठ टाकणारच आहोत, परंतु आधी मी थोडं कांद्यामध्ये मीठ टाकून घेते, कारण कांद्यामध्ये मीठ टाकल्यावर काय होतं मैत्रिणींनो, कांदा लवकर आपला परतला जातो. तर एवढं मीठ टाकून घेतलंय आणि नंतर वरतून थोडं ठेच्यामध्ये टाकू. आता आपल्या इथे 4-5 मिनिट कांदा परतण्यासाठी लागणार आहे मैत्रिणींनो. कांदा परतवल्यावरती जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं आहे ते वाटण घालणार आहे. तर आता आपलं 5 मिनिट आपण कांदा परतून देऊ जरा. तर मैत्रिणी बघा आपला इकडे छान असा कांदा पण परतलेला आहे. मी जरा थोडंसं अजून तेल टाकून घेते आणि तेल टाकल्यानंतर आता आपण थोडीशी टाकणार आहे त्याच्यामध्ये जिरी. बघा एवढीशी जिरी टाकून घेते. आणि जे काय आपण वाटण केलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना, हे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ते वाटण मी टाकून घेते. छानपैकी आपला कांदा परतलेला आहे आणि हे वाटण पण परतून घेणार आहोत. हे बघा असं मस्त मी एकत्र मिक्स करून घेणार आहे. आणि मग याच्यामध्ये आता आपण दोडका टाकून देणार आहोत किसलेला. छानपैकी आता मी जरा एकत्र मिक्स करून घेते परतून. त्यामध्ये आता हा आपण किसलेला ह्या बघा एवढा असा सारा दोडका आहे. तर हा दोडका मी मैत्रिणींनो टाकून घेते एवढा.
आणि यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण मगाशी मी थोडंसं कांद्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि आता याच्यावर पण वरतून थोडंसं मीठ टाकणार आहे अगदी आपल्या चवीनुसार. आणि दोडका आता मी एकत्र हलवून घेणार आहे, हा केलेला आपण किसलेला दोडका आणि कांदा. तर छानपैकी इथे आपला ठेचा बनलेला आहे मैत्रिणींनो. अगदी आता 2 ते 3 मिनटं लागणार आहे. एक वाफ घेणार आहे मी झाकण ठेवून आणि मग आपला इथे दोडका तयार. काही जण कांदा पण ते टोमॅटो घालतात ते मैत्रिणींनो, परंतु मला काय टोमॅटो आवडत नाही आहे ह्या ठेच्यामध्ये, म्हणून मी तर काय घातलेला नाही आहे. हे बघा, काही जण हळद पण घालतात, पण हिरव्या मिरचीमध्येच अगदी छान असा हिरवागार ठेचा दिसतो. मी हळद पण घालत नाही आहे ठेच्याला. असा सुंदर आपला ठेचा झालेला आहे. जरा मी झाकण ठेवून घेते आणि 2 मिनटं वाफ पकडून देऊ. आपला ठेचा इथे तयार. आता झाकण ठेवलंय, 2-3 मिनिटात आपला ठेचा इथे तयार होणार आहे. तर मैत्रिणी, अशा पद्धतीने आपला आजचा बनलेला आहे ठेचा. तर हे बघा, खूप छान आपला असा ठेचा झालेला आहे इथे. मस्तपैकी ठेचा झालेला आहे छान. आणि त्यानंतर माझ्या बघा इकडे तव्यावरती भाकर भाजत आहे, एक आपले परातीमध्ये आहे. तर छानपैकी गरमागरम ठेचा आणि गरम गरम भाकर झालेली आहे. तर मी आपला आता एक आपली थाळी भरून घेते. तर कसा आपला ठेचा आहे हे बघा, छान असा आपला ठेचा आणि त्यासोबत गरमागरम इकडे आहे बाजरीची भाकरी. हे बघा, छान अशी भाकरी आणि ठेचा. तर मस्तपैकी आज झटपट असा बनणारा आपला दोडक्याचा ठेचा आणि गरमागरम अशी बाजरीची भाकर आहे मैत्रिणींनो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तर सांगा सगळ्यांनी. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशी आपली झटपट बनणारी आपली ठेचा आणि गरमागरम भाकर आज आहे आपला ठेच्याचा बेत दोडक्याच्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नवीन पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.